सर्वांना नमस्कार. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे आपलं वर्ष कशा पद्धतीनं जाणार आहे, या संपूर्ण वर्षभरामध्ये पर्जन्यमान किती असेल किंवा या वर्षी होणारे काही महत्त्वाचे योग आणि त्या योगाच्या माध्यमातून नेमकी आपल्या या देशामध्ये काय परिस्थिती होणार आहे त्याचं या संवत्सराच्या फलाच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. हे सुरू असलेलं संवत्सर म्हणजेच एक शालिवाहन शके 1947 हे संवत्सर आता या ठिकाणी चैत्र पाडव्यापासून सुरू होत आहे. त्या माध्यमातून आपण या संवत्सराच्या फळामध्ये कोणकोणत्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, हे संवत्सर म्हणजेच हे वर्ष कसं जाणार आहे ते जाणून घेऊया. हा व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत शालिवाहन शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर. या विश्वावसू संवत्सरामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडणार आहेत. पर्जन्यमान प्रामुख्यानं कृषी संदर्भामध्ये शेतकरी वर्ग हा नेहमीच या संवत्सराची या ठिकाणी आतुरतेनं या संवत्सर फलाच्या वाचनाची वाट पाहत असतो, कारण या माध्यमातून प्रामुख्यानं पर्जन्यमानाचा विचार हा या ठिकाणी वर्तवला जात असतो. तर आपण या संवत्सरामध्ये नेमकं काय घडणार आहे, हे संवत्सर कशा पद्धतीने आणि या संवत्सराच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट जाणवते, आपले प्राचीन ऋषी म्हणजे खरोखरच थोर महान वैज्ञानिक होते, ज्यांनी अशा पद्धतीनं इतक्या हजारो वर्षापूर्वीच या सर्व मोठमोठ्या गणिती प्रक्रिया केलेल्या आहेत आणि ही सर्व माहिती आपल्याला या माध्यमातून देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर आज आपण जाणून घेऊया या 1947मधल्या विश्वावसू संवत्सराचं फल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. अथ संवत्सर फलम. स जयति सुंदरवदनो देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणीरिव तमसां राशीन नाशेति विघ्नानाम. प्रारंभी श्री गजाननाचं स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुर्वदन देव उत्कर्ष पावत आहे. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल या ठिकाणी सांगतो. नूतन संवत्सर सुरू होतं त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करावा. त्याचप्रमाणे त्याकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष आपल्यासाठी लाभप्रद ठरतं. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्या.